आपण आहोत आता एकदम फेमस असलेलं ते कोलोनचं Christmas market त्या ठिकाणी आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता किती डेकोरेशन केलेलं आहे, खूप सारं. आणि अजून आपल्याला आत जायचंय सगळं एक्सप्लोअर करायला आणि आपण इथं भरपूर गोष्टी ट्राय करणार आहोत आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही हे सगळं करायला. सोबत तुम्ही राहा शेवटपर्यंत, हा व्हिडिओ नक्की बघा. तर आत जातोय आपण, या या दाखवतो तुम्हाला. खूप मस्त आहे ना? कितीला आहे? हा,
काय कितीला ते?
दहा युरोला वर हे आहे, तर हे महागच असेल ना?
हे मार्केट सेंटर मध्ये मला वाटतं, त्यामुळे महाग असतं.
तिकडे उल उलन्स आहेत ना त्या साईडला. मंडळी इथं मफल म्हणजे इथं खूप थंडी असते स्पेशली, तर त्यामुळे कॅप्स वगैरे लागतात आणि हे उलन्स मध्ये आहेत आणि आतमध्ये बघू शकता सॉफ्ट असं हे आहे, भरलेले आहेत. आणि इथं आपल्याला अजून पण वेगवेगळे दुकानं आहेत, त्यामुळे आपण त्यांना पण एक्सप्लोअर करणार आहोतच. आणि इथं आहे कुकीज वगैरे, गर्दी खूप आहे, चला पुढे जाऊ.
काय बघत होता तुम्ही?
ते उलनचं बघत होतो. मला काही गोष्टी पण ट्राय करायच्याच आहेत, जसं की आम्ही सकाळी थोडासा नाश्ता केलेला, तर आपण करू पुढे अजून बघू. खूप एक्सप्लोअर करण्यासारख्या गोष्टी आहेत. ज्वेलरी आहे, ज्वेलरी शॉप.
तुम्हाला मी कळलंच असेल की मी सँडविचेस का घेतले होते.
तर मंडळी इथं आहे पपेट शो, म्हणजे पपेटचं शॉप आहे ऍक्च्युली. आणि वाव मंडळी, हे आहे तिकडचे लोहार आणि किती मस्त सुंदर बनवत आहेत. वाव, ऍक्च्युली हे जे फुल आहे ना, हे त्यांनी बनवलेलं आहे. इथं पण वेगवेगळे फुलं आहेत. खूप गर्दी आहे, त्यामुळे फोटो पण घेऊ शकत नाही असे, इतकी गर्दी आहे. नेपाळी फूड स्टॉल दिसलेला आपल्याला आणि
एक घ्या ना, एक काय प्रॉब्लेम आहे?
खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, समोसा वगैरे, पकोडा, चिल्ली मोमो. वा
चिली मोमो,
मंडळी, लवकरच आपले मोमोज रेडी होणार आहेत.
पण हे नेपाळी आहे, म्हणजे हे ऑथेंटिक असणार.
आहेत मेन्यू ऍक्च्युली.
One samosa is well, okay.
This one chicken ना?
तर मंडळी, हे वाले चिकन मोमोज आहेत जे की आमचे <laughs> फ्रेंड्स ट्राय करणार आहेत आणि व्हेज. Thank you. आणि हे आहेत व्हेज वाले आणि इथे एक आहे समोसा.
हळूहळू खा, गरम आहे.
तर samosa, veg momos, non veg momos. तर चव सांगा तुम्हाला आय- म्हणजे कशी असणार आहे टेस्ट करून.
दोन मिनिट साईड लाव, साईड लाव. आई शपथ.
खूप मस्त taste.
Yes yes yes.
वा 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 वा. You can go, you can go.
Okay, thank you.
कसं समोसा मस्त आहे ना? आणि हे मोमोज पण छान आहेत ना?
मोमोज एक नंबर आहे.
मंडळी, व्हेज मोमोज ट्राय केले, मस्त, खूप मस्त होते. फर्स्ट टाइम मी मोमोज ट्राय केलेले आहेत आणि हे ह्यांचं ऑथेंटिक मे बी रेसिपी असेल तर छान लागले. आणि आता समोसा पण टेस्ट करते, खूपच मस्त आणि टेस्ट आहे, खूप छान, मस्त.
ये क्या है?
दादा घेऊन आलेले आहेत, काय माहित नाही, नॉनव्हेज काहीतरी आहे. हा.
Ah, okay.
But growing.
<laughs> I'm not good in that. <laughs>
It's fine.
तर इथं आम्ही Coffee घेत होतो आणि त्यांना आम्ही विचारलं की आम्ही व्हिडिओ बनवू शकतो का, तर त्या मुली हसत हसत आम्हाला म्हणाल्या की तुम्ही घ्या व्हिडिओ, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ते इतके छान म्हणजे असं वेलकमिंग त्यांचं नेचर होतं आणि खूप म्हणजे हसत हसत त्या खूप सुंदर असं कॉफी वगैरे बनवत होत्या आणि खरंच आमचा खूप छान एक्सपिरियन्स होता यांच्यासोबत. त्याच्यानंतर आम्ही ट्राय केलं ते म्हणजे वॉफल्स. वॉफल्समध्ये पण खूप प्रकार होते, म्हणजे वॉफल्स तर सेम होतं पण त्याचं टॉपिंग असेल, त्याचे फ्लेवर असतील ते वेगळे होते. आणि इथं आम्ही घेतलेलं होतं हे चॉकलेटी फ्लेवरवालं बनाना फ्लेवर आणि त्याच्यावर शुगर पावडर अशी, आणि ते आम्ही ट्राय केलं, खूप मस्त होतं, खूप छान होतं. गर्दी भरपूर होती त्यामुळे आवाज येत नाही आहे, त्यामुळे मी ह्या व्हॉइस ओव्हर करते.
पाच दोनशे चार ला पाच.
इकडून जाऊया ना रे,
तिकडून जा ना सांग.
आपल्याला ह्या साईडला जायचं ना.
हा बरं ठीक आहे, चालेल चालेल.
एंड गोल आपला हेच आहे ना. गरम झालीस का बे?
का आलेलो आपण?
हा, इथे आम्ही घड्याळ बघायला आलो होतो, पण ते खूपच महाग आहे.
का आलेलो? राडोची बजेटच्या बाहेर. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या क्रिसमस मार्केटचा,
एंजल्स winter market.
Angels Angels
Winter market या
आणि तिकडे झोपाळा पण आहे.
Winter market.
Angels winter market. Okay. तर मंडळी, ही आहे इथली स्पेशल क्रिसमस ट्रेन आणि आता चालू आता चालू झालेली आहे. बघू शकता कसं डेकोरेट केलेलं आहे याला. तर मंडळी, हे आतमधला Christmas market आहे आणि आपण आतमध्ये जाणार आहोत आता. Let's go. <laughs> अच्छा आहे, कॅन्डल होल्डर म्हणू शकतो आपण याला आणि खूपच सुंदर आहे तिथं. वाव. आणि इकडे ना ह्या स्पेशल यांच्या कॅन्डल्स आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे गुलाबाच्या वगैरे पाकळ्या वगैरे किंवा लेमन वगैरे असं ऍड केलेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता, ऑलरेडी एक त्यांनी चालू केलेले आहे.
ते खार खारी खातात ना, खारुताई,
हा हा वाव.
ते असं.
असंच खायचं. अच्छा, ओके.
तर काय काय म्हणताय?
हे वॉटर चेस्टनट्स आहेत.
वॉटर चेस्टनट.
हा,
ओके. आणि कशी आहे टेस्ट
आणि छान आहे.
अर्चना? टेस्ट कशी आहे?
मी अजून टेस्टच केलं नाही आहे.
ओके. तर हे असं आहे आणि ह्याला आपल्याला अशा प्रकारे घ्यायचंय.
पण टेस्टी आहे. हे
वाव,
होय.
हे काय आहे?
These are the candle.